नमस्कार आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन विशेष आज मी तुमच्याबरोबर नारळी भाताची रेसिपी शेअर करणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा भात मी कुकरमध्ये तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता भात बनवण्यासाठी मी इथे एक वाटी सुरती कोलम तांदूळ घेतलेला आहे. त्याला अर्धा ते 1 तास चांगलं भिजवून घेतलेला आहे. सेम वाटीने मी गूळ घेतलेला आहे, या छोट्या वाटीचंच माप घेतलेलं आहे आणि अर्धा वाटी इथे ओला नारळ किसून घेतलेला आहे आणि 2 वेलची, एक लवंग आणि एक दालचिनीचा छोटा तुकडा घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला तूपही लागणार आहे. आता या तांदळातलं पाणी आपण काढून घेऊया आणि गॅसवरती कुकर ठेवून घेऊया. आणि आता कुकर गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचा आहे. एक मोठा चमचा इथे मी घेतलेला आहे तूप. आणि आता या तुपामध्ये आपण जे खडे मसाले घेतले होते त्याला थोडंसं लालसर करून घेऊया. या स्टेजला तुम्ही जे ड्रायफ्रूट्स जर टाकत असाल तर त्याला तुम्ही आधी रोस्ट करून घेऊ शकता आणि त्यानंतर बाकीचे जिन्नस टाकू शकता. आणि आता आपण या तुपामध्ये गूळ ॲड करून घ्यायचा आहे आणि गुळाला थोडंफार याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि जर तूप खूप गरम झालेलं असेल तर गॅस बंद करून घ्या आणि त्यानंतर याला परतून घ्या किंवा बारीक गॅसवरतीही तुम्ही परतून घेऊ शकता. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये जे ओलं खोबरं किसून ठेवलं होतं ते ॲड करून घेऊया आणि पुन्हा थोडंफार याला परतून घ्यायचं आहे. आपल्या आवडीनुसार आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकतो, त्याचबरोबर केसरही घालू शकतो. इथे मी आज साधी सोपीच रेसिपी बनवत आहे, त्यामुळे फक्त इथे मी खडे मसाले थोडेसे घातलेले आहेत. इथे आता गूळ खोबरं छान परतून झालेलं आहे, तर याच्यामध्ये आपण भिजवलेला तांदूळ ॲड करून घेणार आहोत. तांदूळ आधी भिजवून ठेवल्यामुळे हा छान मोकळा होतो, म्हणजे जास्त याला पाण्याची गरज लागत नाही. म्हणून आधी याला तुम्ही चांगलं भिजवून घ्या आणि त्यानंतर तुम्ही कुकरमध्ये याला बनवायला घ्या. तर याच्यामध्ये आता आपण पाणी ॲड करून घेणार आहोत. पाणी ज्या वाटीने आपण तांदळाचं माप घेतलं त्याच वाटीने आपण 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे. 1 वाटी तांदळासाठी 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे. आणि इथे मी पाणी आधी उकळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, जेणेकरून भात थोडाफार लवकर शिजेल आणि आणखीन चांगला मोकळा होईल. आता इथे कुकरचं झाकण मी लावून घेणार आहे आणि 2 शिट्ट्या बारीक गॅसवरती करून आपण भात शिजवून घ्यायचा आहे.
आणि आता मस्त असा आपला नारळी भात तयार झालेला आहे. तर याला आपण लगेच सर्व करून घेऊया. आणि इथे तुम्ही पाहू शकता भाताला छान रंग चढला आहे, त्याचबरोबर हा चांगला मोकळाही झालेला आहे. इथे मी तुम्हाला सांगेल की मी इथे अर्धी वाटी नारळाचा किस जो घेतला होता त्याच्याऐवजी तुम्ही एक वाटी नारळाचा किसही घेऊ शकता. आपल्या आवडीप्रमाणे आपण याला कमी जास्त प्रत्येक प्रमाण करू शकतो. तर मस्त असा हा भात झालेला होता आणि चवीलाही खूप छान लागत होता. तर तुम्हीही नक्की ट्राय करून पहा. आणि याला ना मी आता वाटीच्या शेपमध्येही काढून दाखवते. इथे आता माझं रेसिपीचं काम तर झालं होतं, पण जे किराणा माल मी ऑर्डर केला होता, जो आपण शुक्रवारी व्हिडिओ पाहिला त्याच्यामध्ये मी जे किराणा सामान ऑर्डर केलं होतं ते आता लगेच दुसऱ्या दिवशी आलेलं आहे, म्हणजे शनिवारी ते सगळं आलेलं आहे. तर ते मी एक एक करून लावून घेत आहे. यावेळेस बास्केट कोणतं रिकामं नव्हतं, त्यामुळे मोठ्या परातीमध्ये जे सगळं छोटं सामान आहे ते एकाच वेळी भरून इथे किचनमध्ये आणलेलं आहे. आणि आता सगळ्या डब्यांमध्ये जागच्या जागी सगळं सामान मी ठेवून देत आहे. किराणा सामान आल्यानंतर जर तो वेळीच आपण उचलून ठेवला नाही ना, तर घरामध्ये खूप पसारा दिसतो. म्हणजे किचनमध्ये किंवा लिव्हिंग रूममध्ये जिथेही सामान ठेवलेलं असेल खूप तिथे अस्ताव्यस्त वाटतं, जरी आपलं घर आवरलेलं असेल तरीसुद्धा. तर काही वेळेस जर मला वेळ नसेल तर मी काय करते, जसं मी परात तुम्हाला दाखवली तशी परातीमध्ये किंवा most of the time basket रिकामं असतं तेव्हा बास्केटमध्ये, मोठ्या बास्केटमध्ये सगळं सामान भरून ठेवते आणि जसा वेळ भेटेल तसं सामान जागेवरती ठेवून देते. आता या कॅबिनेटमध्ये ना मी सगळे खडे मसाले आणि सुके मसाले ठेवायची, म्हणजे मोठे मोठे डब्बे होते दोन, हा एक डब्बा आणि आणखीन एक मोठा डब्बा होता, त्याच्यामध्ये सगळं भरून ठेवत होते. पण माझ्याकडे ना काचेच्या ज्या बरण्या असतात म्हणजे लोणच्याच्या, मधाच्या, या सगळ्या जमा व्हायला लागल्या होत्या, तर काही मसाले त्याच्यामध्ये भरून ठेवलेले आहेत, पण हे कॅबिनेट अजून व्यवस्थित रिऑर्गनाईज केलेले नाही आहे. तर बघू, मी जेव्हा व्यवस्थित त्याला पुन्हा रिऑर्गनाईज करेल त्यावेळेस तुमच्याबरोबरही शेअर करेल. आता सगळं सामान माझं लावून झालेलं आहे आणि मी आता घेणार आहे मस्त असा चहा. तर व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओसहित भेटूया. तोपर्यंत मस्त रहा, हसत रहा आणि खात रहा. धन्यवाद.